आज पाच मे अर्थात एकवीस एप्रिल ही तारीख आपण आपल्या न्यूजच्या माध्यमातून अनेक बातम्या बघितलेल्या होत्या. ती बातमी होती कोंढाण गावातील. एकवीस तारीख ही कोंढाण गावातील लोकांसाठी एक दुःखाचा दिवस होता. तो म्हणजे कोंढाण येथे जी होमिओपॅथिक कंपनी आहे त्या ठिकाणी जे औषधं बनतात त्या कंपनीमधून एकोणीस कामगारांना कोणत्याही प्रकारची सूचना न देता त्यांना काढून टाकले होते. त्या कंपनीच्या मेन मालकीन होत्या डॉक्टर नलिनी बद्रा. त्या त्याच्यानंतर आल्या होत्या, पण त्यांचा एकच शब्द होता की माझ्याकडे पैसे द्यायला नाही आहेत. त्याच्यानंतर त्यांनी भरपूर तारखा दिल्या. त्या तारखा दिल्यानंतर सुद्धा येथील जे कामगारांचा लढा होता तो कामगारांचा लढा सुरूच झाला. त्या कामगाराच्या लढ्याला जे आदिवासी एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोषजी जनाठे आहेत ते ठामपणे त्यांच्या पाठीमागे होते. तसेच कोंढाण गावातले सरपंच, उपसरपंच सदस्य ते सुद्धा सर्व ठामपणे होते, उभे होते. त्याच्यानंतर हा लढा कामगार आयुक्तालयामध्ये गेला आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फेऱ्या सुरूच होत्या. तीन फेऱ्या झाल्या आणि आज ह्या फेऱ्यामध्ये असा निर्णय झालेला आहे. एकोणीस कामगारांना एकूण काढलं होतं. त्याच्यामधील ज्या पत्रामध्ये असं आलेलं आहे का अकरा कामगारांना कामावर घेणार आहेत आणि उर्वरित आठ कामगारांना घेणार नाहीयेत. पण असं समजते की आठ कामगारां अकरा कामगारांना न घेता एकूण एकोणीस कामगारांनाच कामावर घ्यावं, कारण आठ कामगारांचा सुद्धा संसार आहे ना, ते काय करतील पुढे. जर घ्यायचं असेल तर एकोणीस कामगारांनाच घ्यावं आणि अटीशर्ती लावलेल्या आहेत त्या अटीशर्तीचं काय करायचं ते नंतर बघितलं जाईल, पण पहिला एकोणीस कामगारांना घ्यायला पाहिजे हीच अपेक्षा आहे. आज पुन्हा आपण पालघर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. येण्याचा उद्देश हेच आहे का एकवीस एप्रिलला जे कोंढाण येथील जे प्रकरण आहे ते एकवीस एप्रिलपासून येथील जे कामगार आहेत ते लढा देत आहेत. आज पाच मे आहे आणि आज आपल्यासोबत पुन्हा हे कामगार इथे आहेत. तसेच आपल्यासोबत आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष संतोषजी जनाठे आहेत, ते पहिल्यापासूनच ह्यांच्यासोबत आहेत. आज पाच मे आज पाच मेला सुद्धा ते ठामपणे ह्यांच्यासोबतच आहेत. आता आज काय झालेलं आहे, कामगारांना कुठला न्याय मिळालेला आहे किंवा काय झालेलं आहे त्याबद्दल.
गेल्या एकवीस तारखेपासून वेगवेगळ्या पद्धतीने पत्रव्यवहार आणि हिअरिंग अशी सुरू आहे. कामगारांचा जो कामगारांना आम्ही जो पाठिंबा देणं आहे तो कोंढाण ग्रामस्थांनी मिळून आम्ही सगळ्यांनी दिलेला आहे आणि त्या पद्धतीने आज गेली तीस तारखेला जी हिअरिंग झाली होती त्याच्यामध्ये कंपनी व्यवस्थापनाकडून आम्ही लेखी उत्तर मागितलं होतं कामगार आयुक्तांच्या मार्फत. आज त्यांनी लेखी उत्तर दिलेलं आहे की एकोणीस कामगार जी कपात त्यांनी केलेली आहे त्यापैकी थोडंसं ज्याच्याकाठी लादण्याचा प्रयत्न कंपनी व्यवस्थापनाने कामगारांवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकोणीसपैकी अकरा कामगार आम्ही कामावर घेऊ, सर्व कामगारांची तीस टक्के त्याच्यासाठी तीस टक्के पगार कपात करू, आठ जणांना घेणार नाही, अशा पद्धतीचं वेगवेगळी उत्तरं कंपनी व्यवस्थापनाने आज लेखी आम्हाला दिलेली आहे. काहीतरी पॉझिटिव्ह दिशेकडे आम्ही चाललो आहे असं आम्हाला वाटतंय आणि आम्हीसुद्धा आज आठ दिवस मागून घेतलेत कामगार आयुक्तांकडनं की आठ दिवसात आम्ही या सगळ्याला उत्तर देतो आहे.
मग आज जे आठ राहिलेले आहेत त्यांचं काय असेल तुमचा निर्णय काय?
ते अजून आम्ही निर्णय कुठलाही केलेला नाही. आज त्यांनी जे लेखी दिलं ते आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे. आमचा निर्णय आम्ही दोन चार दिवसामध्ये करून तसं लेखी उत्तर कामगार आयुक्तांना देणार आहोत.
कुठेतरी असं वाटतंय का तुमचा जो लढा सुरू होता त्याला कुठेतरी थोडं का नाही यश आलेलंच आहे?
लढा सुरू आहे, पण आम्ही सगळ्यांसाठीच आम्हाला लढायचं आहे आणि सगळ्यांसाठी लढायचं असताना एकोणीस पैकी ते अकरा आत जाणार आणि आठ बाहेर राहणार याच्यावर थोडासा विचार करायला आम्ही वेळ घेतलेला आहे. आणि लढा ह्या लढ्याला यश मागे पुढे करून काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे सर्व कामगार आणि ग्रामस्थ, आमच्या सरपंच मॅडम आणि सगळे सदस्य सगळे बसून आम्ही एक दोन चार दिवसात निर्णय आम्ही करणार आहोत.
आपल्यासोबत कोंढाणगावच्या सरपंच मॅडमच आहेत. एकवीस तारखेपासून हा लढा सुरू झालेला आहे, काय बोलणार एकवीस तारखेबद्दल सर्व सविस्तर?
एकवीस तारखेपासून चोवीसला एक मीटिंग झालेली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही गावकऱ्यांसोबत, आमच्या कामगारांसोबत चर्चा केली. त्याच्यानंतर आम्ही पत्रव्यवहार केले जिल्ह्याला. इकडे पत्रव्यवहार केल्यानंतर आम्हाला अठ्ठावीस तारखेला आम्ही जिल्ह्याला येऊन बसलो, तर त्याच्यात काय निकाल लागलाच नाही.
म्हणजे त्या दिवशी तर नलिनी बद्रा येणार होते.
हां, त्या दिवशी त्या आल्या नाही. त्याच्यानंतर तीस तारीख दिली, तीस तारखेला पण काही निर्णय नाही लागला. त्याच्यानंतर आज पाच तारीख, पाच तारखेला त्यांनी असा निर्णय म्हणजे लिहून दिले पत्रात की आम्ही एकवीसपैकी अकरा लोकांना आम्ही घेणार आणि आठ लोकांना बाहेर काढणार.
आज
मग असं नाही झालं पाहिजे, तर घेतलं तर सर्वांनाच घेतलं पाहिजे, कारण जे आठ लोकं आहेत त्यांचा पण परिवार आहे.
बरोबर आहे,
त्याच्यामुळं आम्ही असे प्रयत्न करणार की त्यांना पण आतमध्ये घ्यावं.
घ्या. काय बोलणार, जो कामगारांसाठी लढा सुरू झालेला आहे तो अजूनही लढा सुरूच आहे, त्याबद्दल काय बोलणार? प्रथम तुमचं नाव.
माझं नाव संतोष शंकर भडांगे, ग्रामपंचायत सदस्य.
कारण एवढ्या वर्ष एवढ्या दिवसापासून लढा चालू आहे आणि खरोखर आम्ही ग्रामपंचायत बॉडी कामगार सर्व त्यांच्या पाठीच आहेत. आणि आता अकराचा पाच तारीख दिलेली आहे. आज पाच तारखेपासून खरोखर आज त्यांना अकरा घेतले, अजून अकरांना ते पूर्ण घेतली पाहिजेत ही आमची भूमिका आहे. आम्ही त्यांचे सतत पाठीशी उभे राहणार आणि त्यांना न्याय मिळवून देणार अशी ग्रामपंचायत तरुणी आणि कामगार सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहे.
जो एकवीस तारखेपासून कोंढाण येथील एकोणीस कामगारांचा लढा सुरू आहे, तो लढा म्हणजे कोंढाण येथील holistic remittance private limited company या कंपनीने एकोणीस कामगारांना कोणत्याही सूचना न देता काढून टाकले होते. त्या एकवीस एप्रिलचा लढा सुरूच होता आणि आज पाच मे, अर्थात आजसुद्धा त्यांना बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी असं झालेलं आहे की अकरा कामगारांना घेणार आहेत आणि पाच आठ कामगारांना घेणार नाही आहेत, पण हे मंजूर नाही आहे, घ्यायचं तर एकूण एकोणीस कामगारांनाच घ्यावं असे हे ठाम आहेत. तर जो तारीख पे तारीख देत होते ते कामगार जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कामगार आयुक्तालय आहे त्या ठिकाणी ह्या बैठका आयोजित करण्यात येत होत्या आणि आजसुद्धा त्या ठिकाणी बैठक झालेली आहे. तर तीन चार दिवसांनी काय तो निर्णय लागेल तो आपण बघूयात. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरज, News Police Reporter, Palghar.
चांगला काढ चांगला.